की रायगड इथे सिटिंग खासदार राष्ट्रवादीचे असल्यामुळं ती जागा राष्ट्रवादीला दिली गेली आणि खरं तर रत्नागिरीची आम्हाला अपेक्षा होती, पण दुर्दैवानं रत्नागिरी आम्हाला मिळालं नाही, त्याबद्दल कुठलंही दुःख नाही. जो उमेदवार पक्षाने दिलेला आहे, युतीने दिलेला आहे, आमच्या डोळ्यासमोर फक्त नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान म्हणून म्हणून पाहायचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, सबंध देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी जो उमेदवार दिला आहे तो निश्चितपणे निवडून निवडून येण्याचं काम कोकणवासीय केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. इथं जो उमेदवार युतीने दिलेला आहे आम्हाला देखील शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळत आहेत. आमचे तेरा सिटिंग खासदार असताना देखील पंधरा ते सोळा जागा आम्हाला मिळत आहेत, एकनाथजी शिंदे मिळत आहेत. कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही आणि म्हणून जे सिटिंग आहेत ते आम्हाला मिळत आहेत, आणखी आम्हाला दोन तीन वाढून मिळत आहेत. अडचण काय आम्हाला? आता जी उणीव आम्हाला भासते कोकणाची आणि धनुष्यबाणाची, ती पोकळी आम्ही विधानसभेला निश्चितपणे भरून काढू, आपल्याला लक्षात येईल. आज आम्ही दुधाची ताण ताकावरती भागून घेऊ, पण विधानसभेला या सगळ्याचं उट्ट काढू आणि संबंध कोकणामध्ये धनुष्यबाण असेल याची आम्ही दक्षता घेऊ.